नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि MPSCच्या विद्यार्थ्यांसाठी आज झालेल्या कंबाईन ग्रुप बी परीक्षेची जी आन्सर की आहे ती उपलब्ध करून देत आहोत मित्रांनो. आजचा पेपर जो होता तो एक एव्हरेज स्वरूपाचा होता, खूप सोपाही नव्हता, खूप कठीणही नव्हता, एक मीडियम रेंज पेपर होता मित्रांनो. म्हणून जे कट ऑफ जे आहे मित्रांनो ते जवळपास PSIसाठी 45+ लागणार आहे, म्हणजे 45 मार्क्स ज्याचे असतील 45च्या जवळपास तो सिक्युअर आहे मित्रांनो. मी PSIसाठी स्पेशली बोलत आहे. आणि STI असिस्टंटसाठी ASOसाठी मित्रांनो 50च्या रेंजमध्ये तुम्हाला मार्क्स असले पाहिजेत. तर 45च्या जवळपास ज्यांना मार्क्स असतील त्या विद्यार्थ्यांनी लगेचच मुख्य परीक्षेची तयारीला सुरुवात करा. ॲन्सर की आपण आपल्या चॅनलवर उपलब्ध करून देणार आहोत मित्रांनो. त्याआधी तुम्हाला काही महत्त्वाच्या सूचना, ज्या मुख्य परीक्षेला आता कमी दिवस शिल्लक राहणार आहेत आणि ही एक चांगली संधी आहे, तर या संधीचा पुरेपूर फायदा घ्या आणि मुख्य परीक्षेचे जे भाषा विषय आहेत मित्रांनो त्याची व्यवस्थित तयारी करा. इंग्लिश ग्रामर जर तुम्हाला कठीण जात असेल ज्या विद्यार्थ्यांना, त्यांच्यासाठी मित्रांनो चॅनलमार्फत ऑनलाईन इंग्लिश ग्रामर कोर्स उपलब्ध करून दिलेले आहेत. तर डिस्क्रिप्शनला त्याची लिंक दिलेली आहे मित्रांनो आणि कॉन्टॅक्ट नंबर देखील आहे. जे इच्छुक विद्यार्थी असतील त्यांनी संपर्क करावा, त्यांना माहिती देईल मी पुढील. आणि जी ॲन्सर की आहे मित्रांनो ती ॲन्सर की चॅनलच्या डिस्क्रिप्शनला लिंक उपलब्ध आहे मित्रांनो, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा, तुम्हाला ॲन्सर कीचा व्हिडिओ उपलब्ध करून दिला जाईल मित्रांनो. खाली चॅनलच्या खाली ॲरोवर बघा लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनला, तिथं लिहिलं आहे आणि त्या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला लगेचच तो यूट्यूबला व्हिडिओ दिसेल आणि त्याच्यात सविस्तर ॲन्सर की जी आहे ती उपलब्ध करून दिलेली आहे मित्रांनो. तर सगळ्यांनी त्या ॲन्सर कीवर क्लिक करा, ॲन्सरच्या लिंकवर क्लिक करा आणि तो व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. आणि तो चॅनल नवीन आहे आपला, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.